तुम्हाला ते हँडल वगैरे टर्न करायला खूप जड जातं. आणि शक्यतो डाव्या ब्रेकचाच वापर करायचा, उजव्या ब्रेकचा वापर कधीही करायचा नाही. खूप एमर्जन्सी असेल तरच उजवा ब्रेक दाबायचा, नाही तर नाही दाबायचा. भरपूर लोक काय करतात, गाडी अशी टाईट पकडतात आणि पायवरती घेतली की पूर्ण असे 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 एकदम अंग असं आकडून असं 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 हलतात, एकदम टाईट हे पकडून. त्यामुळे तुम्हाला एक तर गाडीवरती बॅलन्स जमत नाही. तर गाडी चालवताना अंग हलवायची काहीच गरज नाही, अजिबात अंग हलवायचं नाही, एकदम सरळ व्यवस्थित नॉर्मल. जसं तुम्ही नॉर्मली बसताना घरात वगैरे चेअरवर म्हणा, सोफ्यावरती, अगदी नॉर्मली तसं बसायचं आहे आणि गाडीचा हँडल व्यवस्थित पकडायचा आहे. दुसरी गोष्ट, भरपूर लोकं काय करतात, गाडी अशी करतात अशी करतात, काय गरज नाही, तुमची गाडी सरळ चालू द्या, ह्या चुका तुम्ही करू नका. आणि नॉर्मल पकडा, हे जे आहे हे नॉर्मल पकडा, नॉर्मल तिला रेस द्या, स्लो स्लो, आणि गाडी चालवा. हे बघा बरं, की अशी गाडी चालवली तुम्ही तर तुम्ही पडणार नाही आहे. पण तुम्ही काय करता, तुम्ही तसं न करता तुम्ही काय करता, पायवर घेताना असं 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 अंग असं आकडून धरता, हात पूर्ण असे करता, त्यामुळे तुमचा बॅलन्स जातो, बरोबर आहे. भरपूर लोकं तर कशी पकडतात गाडी, भरपूर लोकं असे हात करतात, असे हात करतात आणि मग तुम्हाला त्यांना ते अवघड जातं गाडी पकडणं, गाडी हँडलिंग करणं, बॅलन्स बनत नाही त्यांचा गाडीवरती. तर असे असे हात करून एकदम टाईट गाडी अजिबात नाही पकडायची, एकदम नॉर्मली हलका हात. आणि दोन्ही हात, दोन्ही असं नाही आहे की रेसच्या रेसची बाजू तुम्ही घट्ट पकडा आणि बाकीची ब्रेकची बाजू लूज पकडा, अजिबात नाही. दोन्ही साईड तुम्ही एकदम हलक्या स्मूथली पकडायच्या, एकदम हलकं नॉर्मली जसं आपण बसतो. आता गाडी स्टार्ट करा, हा आहे तुमचा ब्रेक, हा आहे तुमचा ब्रेक, आणि मग गाडी हळूहळू रेस द्या. जरी तुम्हाला सायकल येत असली तरी हळूहळू रेस द्या, ओके. आणि हँडल सरळ ठेवा, वन टू थ्री, पावलं असे टॅप करा, एकदम हलके हलके, एकदम हलके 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 हलके. बघा बरं कसा बॅलन्स. हँडल असं तिरकं झालं चालवताना, बघा हँडल तिरकं झालं, घाबरून जाऊ नका. हँडल तुम्ही सरळ करा, हँडल तुमच्या हातात आहे, हँडल तुमचं सरळ काही दुसरं कोणी करणार नाही, हँडल तुमच्या हातात आहे, हँडल तुमचा तुम्हाला सरळ करायचा आहे, ओके. झाली दुसरी चूक. तिसरी चूक काय, भरपूर जण काय करतात, गाडी चालवतात पण गाडी चालवण्यापेक्षा जास्त भर जमिनीवरती देतात. गाडी चालवायची राहिली बाजूला, भरपूर लोकं काय करतात, गाडी चालू केली ना की गाडीला चालवतात कमी आणि जमिनीवरती भार देतात खूप. जमिनीवरती पाय अजिबात एवढे टेकवायचे, इकडचा पाय टेकवलं की असं बॅलन्स जाणार, इकडचा पाय टेकवलं की असं बॅलन्स जाणार, तर एवढा पाय टेकवायचा नाही, एकदम हलका हलका पाय. तुम्ही हलके हलके पाय देताल तर तुमचा बॅलन्स जाणार नाही. आणि गाडीचे रेस कंटिन्यू ठेवताल तर अजिबात बॅलन्स जाणार नाही. बघा बरं माझे पाय बघा, हलका हलका पाय, मी पडते का? नाही पडते. पण तुम्ही काय करता, तुम्ही एकदम जोराची रेस आणि जमिनीवर असं असं करता, हे बघा हे असं हे असं, मग काय होतं, तुमचा बॅलन्स जातो. तर ह्या गोष्टी करायच्या नाहीत, त्या चुका तुम्ही करायच्या नाही. तुम्ही सायकल येत नसली किंवा सायकल जरी येत असली तरी साधी सोपी गोष्ट आहे की तुम्ही सायकल चालवायला शिकू शकता आणि न पडता.
गाडी स्टार्ट केली आहे. ओके, हा ब्रेक दाबून धरलेला आहे. स्लो स्लो रेस द्या तुम्ही. स्लो स्लो रेस झाली की पायाने one two three one two three असं tap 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 करत करत हळूहळू हळू गाडी शिकल्यावर तुम्ही तुमची सुद्धा गाडी चालवू शकता. तुम्हाला मी गाडी शिकवायची पण गरज पडणार नाही, एवढी सोपी गाडी आहे. बघा, जमिनीवरती पाय अल्लादी चालू द्या. One two three stop. Brake दाबा, पाय खाली करा. ओके, ह्या नॉर्मल नॉर्मल ज्या चुका आहेत त्या चुका चुका तुम्ही करता आणि त्यामुळे तुमचा गाडीचा वरचा बॅलन्स जातो आणि त्यामुळे तुम्ही पडता. ओके, आज आपण एवढंच पाहणार आहोत. तुमच्या काही कमेंट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता की बाबा आम्हाला अशा जे तुम्हाला कळून घ्यायचं बाबा नाही आम्हाला न पडता येत नाही आहे किंवा रोडला गाडी हायवेला कशी चालवायची हे कळत नाही, आरशामध्ये बघून कशी गाडी चालवायची किंवा रस्ता क्रॉसिंग कसं करायचं हे तुम्हाला समजत नसेल तर त्याच्या पण मी तुम्हाला सोप्या सोप्या ट्रिक्स सांगेल. त्यासाठी तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मला कमेंट्स करा. Thank you, धन्यवाद.